तर स्वागत आहे तुमचं sawantwadi च्या भाग दोनमध्ये. तर आज आमचा प्लान आहे प्रथमेश परब याच्या बागेमध्ये जाण्याचा आणि तिथून आम्ही जाणार आहे dam वरती. तर चला मग प्रवासाला सुरुवात करूया. कुणकेरी गावाची मी एक गोष्ट नोट केली की इथे ना काळ्या कलरचे मोठे मोठे दगड खूप आढळतात. म्हणजे असे जंगलामध्येच नाही तर कोणाच्या घराच्या बाहेर, कोणाच्या शेत जमिनीत. तर आता मी अशाच एका ठिकाणी जातो तिथे खूप मोठे दगड आहेत. तर बघूया आता कसा प्लेस आहे तो.
म्हणता कपल असतात, मला आवाज करत जायचा लागताला, सावध राहतील तरी. आता कॅमेरा चालू हा कडे वेगळाच काहीतरी शूट व्हायचा.
त्या दगडांच्या उंच टोकावर उभं राहून सनसेटला बघण्याची मजा वेगळीच होती. हे असं गाव मी पहिल्यांदाच बघितलं जिथे एवढे मोठे मोठे दगड आहेत सर्वीकडेच. आणि आता आम्ही जात आहोत प्रथमेश परब याच्या बागेमध्ये.
हे चांगला ना?
कोकणीच म्हणताय का?
खराब वाटतं ना तू?
मला सांगा, बोलू नको. ओके.
ते तापीला येतं, उन्हाला येतात ना ऊन घ्यायला.
हां
बस तुमचं होत नाही बघा, नाही तर
ओके, आवाज नको करू, पानावर पाय नको ठेवू. तर असं आहे की पुढे मगरी आहेत, चान्सेस आहेत दिसले तर दिसतील, म्हणून इथं आम्ही जाताना सध्या सावकाश जातोय, आरामात एकदम.
काय
हां तकडे ना ती
काय
हा खाली खाली गेली, खाली गेली.
हा मगर गेली दिसली.
हो हो.
इथे असतात रे जास्त ते. इथे पुढे या साईडला ना.
हे सर्व मगरीने केलं आहे ते केलं ना,
ते पायाचे ठसे विषय ना पूर्ण
हम्म पूर्ण मगरी.
हे सर्व मगरींचे.
उन्हात येतो धरण काय ते तिकडे
असं धरण बांधलेला का काय?
हे धरण खाली आहे धरण, इथून येतं पाणी, इथून सर्व येतं, तू तिकडे पर्यंत गेलंय पाणी.
हा तिकडे खाली आहे बंधारा.
एवढं भरलं पावसाळ्यात, एवढं भरलेलं असतं पुरं.
अच्छा. माकडा कशी खातात बघा,
इकडच्या मागरींचं एक आहे मात्र. हा एक
हे माकड खातात.
असं खातात बाहेर येणार माणसासारखे एकदम.
हे माकडांनी
पाणी भेटत ना इकडे पिऊक नाही, बावडे बिवडे जाऊन चालत.
ते जमिनीत खड्डो करून घालतो.
जाम तरी काढ. महाराष्ट्रातून आता कस्टमर येऊ काय नाराज.
जाम उंच झाडा.
हे असणार मुंगे असणार झाडून खायला म्हणून.
कडक आहे. हम्म पाण्याची ताण भागली.
आरसा काढायचं, आरसा काढायचं जाऊन जा.
कॅमेरा प्रथमेश परब यांची बाग.
तिकडून नको.
मुंगी खाला.
तोंडाक चावली.
रतम ना
एक फक्त मिठाचा नाही, वरचा डेट काढायचा आणि मिठाचा एक खडा टाकायचा, एक नंबर. असं नाही जसा नाही खायचा, तिचं चोग असा.
वेगळं वाटतं.
हा वेगळं असं तसंच, अरे तसंच खातात बघ. आतमधला रस आहे ना. हा रे हा बघ तरी खाऊन
ओढ ओढ असा.
हम्म ट्राय कर.
येतो बघ.
एक नवीन काहीतरी शिकवलं नाही बघा. तर आता मग हो
आरसा काढायचं
अस्वती खाऊन बघा. भारी. हो.
वेलची घे नाही
दर घे.
चार दिवसाची पिकनिक होत.
कसली?
सुपारी काढायची.
अच्छा हा, वर चढूक ना?
नाही वर नाही चढायचं, हे झाडाला लावायची अशी आणि आपणच हे वर जाणार, दोरी ओढायची खालून.
मग हा काय म्हणता?
हा हे आपणच हे इथून ना कट
अच्छा हा बरोबर. खोडाच्या आहे का झाडाच्या वरती असत ना?
कट करून टाकणार सुपारीची हे असणार पुरी, ती कट करून टाकणार.
भारी. तू आता माका वाटतं हे होयच खातलस.
फोडून दाखवतोय ना, आतमध्ये ऑरेंज सारखं असतं ना.
हम्म पाळ
पाळ आपल्याकडे कोयता वापरतात.
हा
नाही, ह्यो साऊथ इंडियन मूवी मधलं रे. दहा पंधरा माणसांना मारू. एवढं माहिती असतं तर मग दोन तीन दिवसाचं पिकनिक केलं असतं.
यायला हरकत नाही, आम्ही तुम्हाला बोललो आम्ही
हा
उद्या पण थांबले तरी काय प्रॉब्लेम नाही.
नाही हो, जाऊचा लागताला असं दिसा काय ना. हम्म.
चांगला रे.
मी पहिल्यांदा बघतोय असं काय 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 म्हणतो बोललं हे का
फोपनीस.
वर घे, हा वर घे.
तुम्ही काय बोलतास?
कसं
आपल्याला नाही माहिती बाबा, त्यांना माहिती.
ए तुम्ही काय बोलता का फोपनीस बोलतास काय बोलता?
खाऊचं माहिती आपल्या.
आमच्याकडे तोरंजन.
मी
तोरंजन.
बघ खाऊन.
तू नाही खाल्लं कधी?
मी पहिल्यांदा बघितलंय या काय आता
हे बघ.
बघूया ते चांगली असतील तर तो घेऊन जाऊया एक.
कशा गोड आहे की काय? भारी <laughs> की आंबट आहे?
चांगला
हा गोड आहे.
सुकट सुके एकदम.
सुक्या आणि थोडा कडू लाग कडू टाईप मध्ये बघ.
हम्म वेगळीच चव एकदम.
हम्म.
काय होताना नाही ना
काय नाही, मी खाल्लंय किती वेळा. येतो bike रवलो नव्हतो.
तुका काय होत नाही रे, तू काय होत झालं बैल खाशील तू.
कॅमेरा तसा कडक होया.
जावाय खाली रवाना असेल फुल एक्सपर्ट.
बघा निसर्गात राहण्याचा ना ह्यो फायदा असता.
एक्सपर्ट गेला
पाण्याची ताण लागली, नारळ झाडावर नारळ काढलो.
तू काय करता?
आणि त्याकडे वीस रुपये लिटर पाणी या. ठीक आहे, चेस.
हे पाहिजे तेवढे का?
तुझा पाया करताय का ढकल
म्हणजे ही पूर्ण इकडून खालपर्यंत आहे ना बाग, आपण गेलो होतो तिथपर्यंत.
खाली तिकडं.
एकवीस एकर आहे फक्त.
याकडे याकडे.
बघ काय म्हणालो, एकवीस एकर हा फक्त
अरे घे घे घे.
<laughs>
जोक मारलं.
अगडे अगडे एकर बघितलं नाही हो. <laughs> पहिले जाम, मग रतांबे, मग फोपनीस,
मग शहाळी
मग शाई.
यांना बार टेंडर केल्यान आणि नंतर हय बार टाकल्या नाही तो काय बागेत.
पण पिऊक शकत नाही,
होय ना रे?
<laughs>
पिऊक शकत नाही रे आम्ही, म्हणून टेस्टिंग टेस्ट करूची लागा ना.
खेळू शकत नाही म्हणजे.
आमच्या घरात थोडा प्रॉब्लेम आहे.
पिन पिणार नाही,
अरे मग चुकी
हं.
काय सांगत?
हा मग होय खरंच विचार
चुकीची फील्ड निवडलं ना त्यांना.
होय होय.
म्हणजे स्ट्रॉंग पित पिऊ शकत
दाखव रे.
म्हणजे स्ट्रॉंग पित नाही. त्या वारी होता म्हणजे स्ट्रॉंग पित नाही,
नाही तर काय
नाही. या बिअर पिऊक शकत नाही. बिअर आणि हे आपली
लाईट पितो आम्ही.
समजलं प्रॉब्लेम काय तो. कष्टकरी दाखव, कष्टकरी कामगार दगडू खराब सर.
परत
प्रथमेश परब.
सर दाखवायचे किती
हम्म ह्या काय शूट झाला.
शूट झाला.
ह्या बघ ना सनसेट कसला मस्त.
हो हो गाडी गाडीच्या समोरच.
चांद तेरी रोशनी का हल्का सा एक साया है। तेरी नजरों ने दिल का किया जो हशर, असर ये हुआ।
तुम्ही पोहता सगळे?
होय, याच्यावरून पोवड्या मारतात. आम्ही तिकडे बाकीच्या इकडे भेट त्या दिवशी पेरले ना, पोहायला आलेले त्या दिवशी.
ब्लॉगचा दुसरा भाग मी इथे संपवत आहे, पण तुम्ही तिसरा भाग बघायला विसरू नका, कारण तो याच्यापेक्षाही खूप मजेशीर होणार आहे. आणि हे आहे त्याची झलक.
आता आम्ही जातो म्होव काढू, मधमाशांचा पोळा.
फटकुरा.
बॅटरी मारा पप्पा.
माका काय सांगितलं नाही, ह्याने टॉवेला बिवाला सगळी घेतल्या नाही आहेत आणि आम्ही असेच.
ये लुकु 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 लुकु.
काय मधमाशी आली?
हे बघ इकडे, हे बघ मारली.
मारली डोळ्याला धावली रे डायरेक्ट.
काय बोलतो?
हो.
ती पिलं आली की ती खाणार ते मध, ते आपल्यासाठी बनवत नाही.